Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. माजी सभापती बंटी खोपडेवरील खोटा गुन्हा मागे घ्या, समर्थकांचा धुळ्यात महामोर्चा. माजी स्थायी समितीचे सभापती दीपक उर्फ बंटी भाऊ खोपडे यांच्याविरुद्ध राजकीय दबावातून शहाद्यातील एका महिलेने छेडखानीचा गुन्हा दाखल केल्याने बंटीभाऊ खोपडे यांच्यावर प्रेम करणारे समर्थकांसह पदाधिकारी संतप्त झाले. समर्थकांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याची आज तयारी होती. मात्र प्रशासनाच्या विनंतीवरून मोर्चा चाळीसगाव रोडवरील बंटीभाऊ खोपडेंच्या निवासस्थानापर्यंत काढण्यात आला. मोर्चात सहभागी झालेल्या समर्थकांनी खोटा गुन्हा मागे घ्या अशा पद्धतीच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. शिवाय बंटीभाऊ खोपडे यांच्यावर दाखल खोटा गुन्हा मागे घेण्याबाबतचे निवेदन जिल्हा प्रशासनाला समर्थकांच्या वतीने देण्यात आले. दरम्यान आजच्या या महामोर्चात बंटीभाऊ खोपडे यांच्यावर प्रेम करणारे परिसरातील महिला, ज्येष्ठ नागरिक, तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
बंटी भाऊबद्दल काय बोलायचं, एकदम इज्जत करणारे माणसं आहेत, एकदम व्यवस्थित बोलता, बाईची इज्जत करता, सगळ्यांच्या घरातल्या समस्या बी सॉल्व करता ते. त्यांच्याबद्दल बोललं तेवढं कमीच आहे. खूप चांगले आहे ते आमच्यासाठी. ते असं चुकतं करूच शकत नाही. जी बाई आहे तिला समोर घ्या, बोलवा आणि तिला विचारा किती जणांनी तुझ्यावर अत्याचार केलेला आहे. चांगल्या चांगल्या पोरांना त्यांनी याच्यामध्ये घसरलेलं आहे, पोरांची लाईफ बदलणं लावली त्यांनी. त्यांचं राजकारण यांच्या ठिकाणी, पण आमच्या गरिबाच्या लेकरांनी काय केलेलं आहे? त्यांना का गुन्हेगार करताय, बनवताय?
आज मोर्चाचं स्वरूप असं आहे की 2 दिवसापूर्वी एक सीमा नावाची महिलेने, ती राहते शहाद्याला, तिने चाळीसगाव पोलीस स्टेशनपाशी बंटीभाऊ खोपडे यांच्या नावाने एक तक्रार लिहिलेली की बंटीभाऊ खोपडे यांनी माझी छेडखानी केली आणि 1200 रुपये माझ्याकडनं हिसकावून घेतले, अशी तिने कंप्लेंट केलेली. 2 दिवसापूर्वी केलेली होती. प्रशासनाने याचा तपास करत होते, पण प्रशासनाला बंटी भाऊचं नाव कुठंच दिसत नव्हतं. पण राजकीय काही लोकांनी दबाव आणून यावर पोलिसांना व प्रशासनाला वरतून दबाव आणून बंटीभाऊ खोपडे यांचं नाव टाकण्यास मजबूर केले. आमचं एवढंच म्हणणं नागरिकांचं, आज जेवढे जमलेले आहे चाळीसगाव रोड चौफुलीतले, पवननगर असो, हुडको असो, इथले हजारो नागरिक इथं आहे आणि त्यांनी एक निर्धार केलेला आहे की बंटीभाऊ खोपडे आजपर्यंत महिला आणि महिलांसाठी सगळ्यात पुढं राहतात. आज चाळीसगाव रोडवर जेव्हाही दंगल झाली होती, हिंदू मुस्लिम जेव्हा दंगल झाली होती, तेव्हाही एकाही महिलेला कोणाच्या आया बहिणींना वाचवण्यासाठी सगळ्यात पुढं बंटीभाऊ खोपडे होता. आजही तो माणूस असं करू शकत नाही, कोणालाही माहिती आहे. पण या खोटे गुन्ह्यात राजेंद्र अंपळकर यांनी त्यांचा जो जो राजकीय जुना त्यांचा असेल, त्यांच्या मनात खतखत असेल, ही काढण्यासाठी त्या बाईला लावून असा छोटा खोटा गुन्हा आमच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. बंटी भाऊ असा कोणताही गुन्हा करू शकत नाही, इथल्या सगळ्या तमाम नागरिकांना माहिती आहे. म्हणून आम्ही जाहीर त्यांचा निषेध करतो आणि आम्ही सर्व महिला आणि पुरुष आज कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन देणार आहात की आमच्या बंटी भाऊ खोपडे यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे, खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, तो कायमस्वरूपी तो बंद काढून टाकावा आणि त्यांना जी दिलेली आहे, तिच्यावर खगोल चौकशी करून त्या बाईवर, ज्या खोट्या गुन्ह्यात ज्या बाईंनी ज्या बंटी भाऊंवर गुन्हा दाखल केलेला आहे तिची तपासून घ्यावी आणि त्याच्या मागचा कोण सूत्रधार आहे. आमच्या मते राजेंद्र आंबोळकर यांनी ही फोन करून त्यांच्या मागं हे केलेली होती. ते आज आम्हाला राजकीय कोणचा आहे ज्याशी हे नाही. आमचा भाऊही बंटी भाऊ खोपडे हे BJPचे नगरसेवक आहे, पण आज पक्षात जे असेल नसेल आम्हाला पक्षाविरोधात काहीच नाही, पण त्या माणसाने जे माठपुरावा करून आमच्या त्या बाईकडनं लावून जो बंटी भाऊवर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो रद्द करावा या निषेधाकरता या धुळे शहरातले नागरिक, त्यांचे मित्रपरिवार आज त्यांच्या मागं आम्ही पाठीशी उभा आहे आणि आम्ही कलेक्टरला जाऊन हे निवेदन देणार आहे. यासाठी आम्ही सर्व जमलेलो आहे.